तर ही फक्त लिंबाची सालं आहेत. तर या लिंबांचा रस काढून मी ॲक्च्युली केलं काय, तर तो लिंबाचा रस मी वर्षभर टिकवून ठेवणार आहे. तो कसा टिकवून ठेवणार आहे याच्यावरती एक मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर त्या व्हिडिओची लिंक मी याच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, खूप फायद्याचा आहे. तर आता रस काढलेल्या या सालांचं करायचं काय, तर यांचं मी लोणचं करणार आहे. तर या सालींसोबत मी तीन ते चार येथे गाजर ॲड करणार आहे आणि गाजर आणि लिंबाच्या सालीचं असं लोणचं बनवणार आहे. चला तर मग आपण बघूया मी कशाप्रकारे लोणचं बनवते. तर मी येथे चार गाजर घेतलेले आहेत, पण याच्यातले मी तीनच गाजर कापणार आहे. तर या गाजरांना स्वच्छ धुवायचं आणि स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं. सध्या मार्केटमध्ये गाजर आणि लिंब ही स्वस्त झाली, त्याच्यामुळे गाजर आणि लिंब घेऊन त्यांचं लोणचं आपण घालू शकतो. आता मगाशी ज्या मी तुम्हाला लिंबाच्या साली दाखवल्या, तर त्या सालींना आपल्याला उकडवून घ्यायचं आहे. याच्यासाठी मी त्यांना एका चाळणीमध्ये ठेवते आणि अगदी दहा मिनिटासाठी आपण यांना वाफ काढून घ्यायची. जसं मोमोज वगैरे आपण स्टीम करतो, मोदक वगैरे, तर तसं आपण याला स्टीम करून घ्यायचं आहे, उकडवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता इथे मी गाजरही कापून घेतलेला आहे. मी थोडंसं लांब लांब असं गाजर कापलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कसंही कापू शकता, गोल कसं हवं तसं कापू शकता. तर आता दहा मिनिटानंतर बघूया, लिंबू देखील इथे थोडंसं शिजलेलं आहे. याच्यामध्ये मागच्या साईडने असा चाकू घालून बघायचा, इझिली चाकू जातो, जास्त जोर द्यायची गरज लागत नाही आणि जास्त देखील आपल्याला याला उकडवता नाही. तर आता चाळणीवरती असा काळा डाग दिसतोय, तर तो कसला, चाळणी ज्या मी भांड्यावरती ठेवली त्या भांड्यामध्ये पाणी घालताना मी थोडंसं पाणी घातले. पाणी आपल्याला थोडं जास्त घालायला पाहिजे, कमी पाणी घालायचं नाही. याच्यामुळे काय झालं, पाणी माझं सुकलं आणि वरचा भाग आहे तो काळा होत गेला. नशीब मी लवकर बघितलं, नाहीतर लिंबू माझी शिजण्या अगोदर बेक झाली असती. तर आता आपण लोणच्याला लागणारा मसाला तयार करूया. तर येथे मी हाफ टेबलस्पून एवढे धने वापरलेले आहेत, हाफ टेबलस्पून एवढे बडीशेप, हाफ टेबलस्पून एवढी मोहरी. मोहरीची डाळ असेल आणि ती घेतली तरी चालू शकतं, पण आता माझ्याकडे अवेलेबल नव्हती मला आणि थोडंसंच लोणचं बनवायचं होतं, सो मी ही वापरली. आता पाव टेबलस्पून एवढं मी इथे जिरं वापरलेलं आहे आणि याच्यामध्ये मी दोन मिरी वापरत आहे. तसंच पाव टेबलस्पून मी इथे ओवा वापरलेला आहे. आता या सगळ्यांमध्ये मी ओवा आणि जे जिरं आहे ते पाव पाव टेबलस्पून वापरलेलं आहे. आता हे हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे वास येईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. तर लो फ्लेमवरती मी अगदी एक ते दीड मिनटापर्यंत यांना भाजून घेतलेलं आहे. एक ते दीड मिनिटांनी याला थंड होण्यासाठी आपण ठेवून द्यायचं. आता हे मसाले भाजायचे एवढ्यासाठीच, कारण याच्यामध्ये मॉइश्चर असतं आणि मिक्सरला लावल्यावरती थोडासा ओलावा निर्माण होतो, जसं बडीशेप वगैरे आहे त्यांच्यामध्ये. याच्यामुळे काय होतं, आपलं जे लोणचं आहे ते खराब होण्याची शक्यता आहे. यासाठी यांना थोडंसं आपल्याला भाजून घ्यावं लागेल, जेणेकरून जे आपलं लोणचं आहे ते खराब होणार नाही. तर हे भाजून झालेलं आहे, थंड होण्यासाठी मी पॅनमध्येच ठेवणार आहे.
आता हे थंड झालं, एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया. आता लक्षात ठेवा की गरम गरम मसाला आपल्याला मिक्सरला लावायचा नाही, पूर्णपणे तो थंड झाला पाहिजे. तो थंड झाला की याच्यामध्ये मग एक टेबलस्पून एवढी मी मिरची पावडर वापरलेली आहे, एक टेबलस्पून एवढं मीठ. मीठ मी अजून नंतर घालणार आहे, पण तरी देखील आता मी एवढंच मीठ वापरलेलं आहे. मीठ जास्त घातलं की लोणचं थोडं जास्त दिवस टिकतं. त्याच्यानंतर एक टेबलस्पूनपेक्षा थोडी जास्त मी इथे साखर वापरलेली आहे. साखर नको असेल तर ती तुम्ही स्किप करू शकता. साखरेने थोडासा गोडसरपणा येतो लोणच्याला, लोणचं छान लागतं आंबट गोड तिखट असं. किंवा साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील वापरू शकता, पण गूळ आपल्याला मिक्सरला लावायचा नाही. ज्यावेळी आपण हे मसाले घालणार त्यावेळीच ते कापून घेतलेलं जे गूळ आहे ते त्याच्यामध्ये घालायचं, ते पूर्णपणे मेल्ट होऊ द्यायचं त्याच्यामध्ये. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक फाईन पावडर देखील आपल्याला याची करायची नाही, तर थोडीशी जाडसर रवाळ अशीच ठेवायची आहे. तर मिक्सरमधून हे वाटून घेऊया. तर बघू शकता हे मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडे थोडेसे कण आहेत, पण ते चालतात, तसेच आपल्याला पाहिजे. ओवा तर तसाच राहिलेला आहे, ओवा मिक्सरमध्ये वाटला गेलेला नाही. आणि साखर देखील थोडीशी तशीच दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हे जास्त वेळ फिरवायचं नाही. याच्यामुळे काय होतं, त्यानंतर याच्यामध्ये मी हाफ टेबलस्पून एवढं हिंग घालून घेतलेलं आहे. हिंग असं थोडंसंच वरवरती मिक्स करून घेते. आता लोणच्यामध्ये घातल्यावरती ते मिक्स होणारच आहे. आता एक भांडं गॅसवरती गरम करायला ठेवायचं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी इथे तुम्हाला सांगते, लोणचं बनवताना ॲल्युमिनियमचं भांडं वापरू नका. स्टील किंवा नॉनस्टिक असेल तर ते वापरा. ॲल्युमिनियमचं काय होतं, ॲल्युमिनियममध्ये आपण लोणचं बनवायला गेलो की ते लवकर खराब होतं. याच्यासाठी शक्यतो ॲल्युमिनियम टाळा. स्टीलचं किंवा नॉनस्टिक जर काही असेल तर ते यूज करा. तर याच्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल मी अंदाजानेच घातलेलं आहे. आता किती वाटी वगैरे ते सांगू शकत नाही, अंदाजाने आपण घालायचं. खरं तर याच्यापेक्षा जास्त तेल लागणार आहे, पण मी सध्याला थोडंच घातले का, कारण माझी लोणच्याची जी क्वांटिटी आहे ती कमी आहे. जास्त लोणचं असेल तर जास्त तेल घालायचं, म्हणजे ते जास्त दिवस टिकतं. पण माझं जे लोणचं आहे ते थोड्या क्वांटिटीमध्ये आहे, याच्यामुळे मी काय करणार आहे, याच्यामध्ये जास्त तेलाचा वापर केलेला नाही. आता थंडीमध्ये तर काही हे लोणचं आपण खाणार नाही, याच्यासाठी मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर तेल येथे चांगलं गरम झालेलं आहे. गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि लगेचच आपल्याला याच्यामध्ये गाजर टाकायचं नाही, तर एक मिनिटभर आपण थांबायचं आणि त्यानंतर मग याच्यामध्ये गाजर टाकायचं आणि गॅस आपल्याला बंदच ठेवावा लागेल. त्यानंतर हे गाजर अगदी अर्धा मिनिटभर आपण या तेलामध्ये परतवून घ्यायचं. त्यानंतर मग याच्यात आपण जो मसाला बनवून घेतला आहे तो घालायचा. पहिल्यांदा थोडा घालायचा आणि अंदाज घ्यायचा. तर पहिला मी एकदा मी थोडा घातला आणि मिक्स करून घेतला. त्याच्यानंतर उरलेला जो आहे तो देखील मी घालणार आहे, कारण बरोबर मापामध्येच मसाला बनवला होता, त्याच्यामध्ये हा सगळाच मसाला इथे लागणार आहे.
तर मसाला व्यवस्थित ढवळून घ्यायचं. थोडंसं तेल गरम असतानाच मसाला घालायचा आहे, नाहीतर गाजर अगोदर घालायला आणि सगळं थंड झाल्यानंतर मसाला घालायला येऊ तर तसं होत नाही. थोडंसं गरम असताना याच्यामध्ये घालायचं आहे. आता एक ते दीड दीड टेबलस्पून एवढं मी याच्यामध्ये मीठ आणि ॲड केलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये आपण जी वाफवून घेतलेली लिंबू होती ती लिंबू घालायची. आता ते अर्ध अर्ध लिंबू होतं, त्या लिंबूला देखील मी मधून कट केलं आहे, कारण थोडंसं लहान साईज व्हायला पाहिजे म्हणून, नाहीतर जास्तच मोठी दिसतील ती. तर लिंबू घालून देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड झाल्यावरती मगच आपल्याला एका बरणीमध्ये हे भरून ठेवायचं आहे. तोपर्यंत हे थंड होण्यासाठी असंच ठेवून द्यायचं. आणि एक सांगायचं राहिलं, याच्यामध्ये जर तुम्हाला मेथी घालायची असेल तर अगदी थोडेसे मेथीचे दाणे घातले तरी चालू शकतात, पण मी इथे मेथीला स्किप केले, नाही घातले ते. तर बघू शकता हे लोणचं पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे मी रात्री बनवलं होतं, त्याच्यामुळे मी याला कढईमधून काढलं नव्हतं, असंच याला ठेवून दिलं होतं, कारण वाट बघत बसावी लागणार असती मला व्यवस्थित थंड होईपर्यंत. तर आता आपल्याला याच्यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट्स ॲड करायचा आहे, ते म्हणजे लिंबूचा रस. तर पूर्ण एका लिंबूचा रस मी इथे घेतला, एक मोठा लिंबू वापरले, बिया असतील तर त्या घालायच्या नाही. तर हा लिंबूचा रस घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लिंबूचा रस याच्यासाठीच, कारण लिंबूच्या साली होत्या त्यांना तेवढासा काही रस नव्हता, मग थोडा आंबटपणा यायला पाहिजे याच्यासाठी मी रस अजून घातला. आता आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. तर याच्यासाठी इथे एक बरणी घ्यायची. तर काचेची बरणी घेतली तर खूपच चांगलं, पण माझ्याकडे आता काचेची बरणी नाही, सो मी प्लॅस्टिकचीच बरणी वापरत आहे. प्लॅस्टिकची वापरली तरी चालेल, पण अगदी घट्ट झाकण असणारी आपल्याला बरणी घ्यायची आहे. तर आता हे सगळं लोणचं आपण या बरणीमध्ये भरून घेऊया. तर बघू शकता किती मस्त असं लोणचं दिसते ते. आता जर तुम्हाला वाटत असेल की याच्यामध्ये तेल अजून घालायला पाहिजे तर तेल थोडंसं कोमट करायचं आणि मग ते लोणच्यामध्ये घालायचं. लोणचं आतमध्ये बुडेल एवढं तेल घालायचं, याच्यामुळे लोणचं खराब होण्याची अजिबात शक्यता नाही. तर बघू शकता किती मस्त असं हे लोणचं दिसतंय ते, खूपच छान, वास देखील खूप छान येतो याला. तर आता तुम्ही देखील जर लिंबाच्या साली टाकून देत असाल तर टाकून देऊ नका, त्याच्यापासून असं लोणचं बनवायचं, खूप छान होतं ते. आता समजा तुम्ही जर एकदम लिंबू नाही कापले, रोज एक एक लिंबू किंवा अर्धा लिंबाचा वापर करतोच आपण कुकरमध्ये घालण्यासाठी किंवा लिंबू सरबत वगैरे बनवण्यासाठी, तर अशा वेळी काय करायचं, एका बाटलीमध्ये आपण मीठ घ्या, बाटलीमध्ये म्हणते बरणीमध्ये आपण मीठ घालायचं आणि त्याच्यामध्ये आपण त्या लिंबाच्या ज्या सालं आहेत ती त्याच्यामध्ये आपण टाकून ठेवायची. एक एक करून त्याच्यामध्ये सालं साठली की त्यानंतर मग आपण लिंबूचं लोणचं बनवायचं.
मागच्या वेळी मी असंच केलं होतं, सगळी लिंबू मी एकसाथ काही कापलेली नव्हती आणि शक्यतो कोणी कापतही नाही. तर अशा वेळी मी काय केलं होतं, एका बरणीमध्ये मीठ घातलं होतं आणि त्याच्यामध्ये लिंबूचं एक एक साल रोज टाकायची आणि ते ढाऊ हलवून घ्यायची. याच्यामुळे त्यांना मीठ लागतं आणि ते खराबही होत नाही. आणि ती डब्बी मी फ्रीजमध्ये ठेवत होती, फ्रीजच्या बाहेर ठेवत नव्हती. त्याच्यानंतर मग लिंबूची सालं साठल्यानंतर मी लोणचं बनवलं होतं. हे नाही, याच्या अगोदर एकदा बनवलं होतं ते. तर मग कशी वाटली आजची तुम्हाला लिंबाच्या सालींची आणि गाजराची ही रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.